आम्ही सगळेजण एकत्र राहू, पक्षासाठी, झेंड्यासाठी, लोकांसाठी, गरिबासाठी मेहनत करू आणि पुन्हा एकदा या लाल बावट्याची सत्ता या अलिबाग, मुरुड, रोहा आणि रायगडमध्ये वेगळ्या पद्धतीने फडकावू. तुम्ही काळजी करू नका. लाल बावट्याच्या अंडर आपण जर एक है तो पत्रकार लिहा, लाल बावट्याच्या अंडर सेफ है. अजून माझ्या मनाला दुःख खूप झालं, पण चिंता बिलकुल झाली नाही. दुःख याच्यासाठी झालं कारण की नाही त्यांना ते दुःख मी माझ्या सासूंच्या डोळ्यात पाहिलं की एक त्यांचा भाऊ गेला. मी ते दुःख माझ्या सासूबाईंच्या डोळ्यात पाहिलं कारण की त्यांची बहीण त्यांना सोडून गेली. पण चिंता माझ्या मनात बिलकुल नव्हती एक कार्यकर्ती म्हणून, कारण की मला माहिती होतं तुम्ही सगळेजण बाईंच्या पाठीशी आहे. मी एकाला सुद्धा फोन लावला नाही, कारण की मला असं वाटायचं जर मी तुम्हाला फोन लावला तर तो तुमचा अपमान असेल. त्याच्यामुळे मी एका कार्यकर्त्याला सुद्धा फोन लावला नाही. हर्षदा मला दहा वेळा दहा लोकांचे फोन आले की हा जातोय, तो जातोय, अपमानची बारी. मी डोळे झाकून सांगितले, कुठे जाणार नाही, कोणी कुठे जाणार नाही. एवढा कॉन्फिडन्स मला होता आणि तुम्ही मंडळी जे आज इथे आहात ते त्याच्या कॉन्फिडन्सचं प्रतीक आहे. मी खरंच अनिल बंधूंना धन्यवाद देते आणि भाई तुम्हाला धन्यवाद देते की तुम्ही लोकांना भेटायला हो म्हटला. तुम्ही आहात, आम्ही आहोत, झेंडा आहे. मी तुम्हाला आश्वासन देते, अलिबाग मुरुड रोह्याचेच कार्यकर्ते जास्ती अलिबागचे आहेत आणि सगळ्यात जास्ती कार्यकर्ते आज खारेपाटातले आहेत. प्रफुल्ल दादा किती बोलला माझे, पण नाही प्रफुल्ल दादा माझी नजर फिरतीये. सगळ्यात जास्ती नीलमताई आज कार्यकर्ते कुसुंबे, कुरडूस, कोयनाड अख्खं इथं बसलेले आहेत. त्यांचेच कार्यकर्ते खूप चित्कार आहेत. रेवस सगळेच कार्यकर्ते आहेत. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय भाई, मला तुम्हाला सगळ्यांच्या वतीने देऊ मी आश्वासन, मला सगळ्यांच्या वतीने तुम्हाला आश्वासन द्यायचंय भाई, आम्ही सगळेजण एकत्र राहू, पक्षासाठी, झेंड्यासाठी, लोकांसाठी, गरिबासाठी मेहनत करू आणि पुन्हा एकदा या लाल बावट्याची सत्ता या अलिबाग, मुरुड, रोहा आणि रायगडमध्ये वेगळ्या पद्धतीने फडकावू. तुम्ही काळजी करू नका. जाता जाता एवढंच सांगते, लाल बावट्याच्या अंडर आपण जर एक है तो पत्रकार लिहा, लाल बावट्याच्या अंडर सेफ है. एवढंच बोलते आणि पुन्हा एकदा तुम्ही जे इथे जमला त्याबद्दल आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.